वैताग आला बाबा, झोपही येत नाही, आरामही होत नाही. ही कुठं गेली काय माहिती. हिला म्हणलं पाणी आण, ही गेली कुठं. आणलं तर आणलं, नाही तर घेतो झोपून.
म्हातारे चांगला आता जेवलं खावलं आणि झोपलं बाई परत जाऊन. अजून लग्नाला आमचे पंधरा दिवस नाही झाले लग्न होऊन, आणि मात्र रोज खाल्लं का झोपत, खाल्लं का झोपत. लोकांचे नवरे किती बाहेर हिंडायला नाही ते, फिरायला नाही ते. म्हाताऱ्याचं मला काही कळालं मी हिचं काय पाहिलंच लग्न आहे का काय या म्हाताऱ्याचं कसं काय कळालं काही? एवढं वय झालं म्हणलं त्यांना थोडंफार तर नॉलेज पाहिजे ना. का लग्न झालं बायकोला कुठं फिरायला न्या, काहीतरी नवीन नवीन खाऊ पिऊ घाला, पण काहीच कळा नाही म्हाताऱ्याचं मला. आज आहे ना मी विचारूनच पाहते म्हाताऱ्याला. पाणी नेते आणि उठतेच, काय करायचं म्हणून नेमकं काय लावलंय म्हाताऱ्यानं रोजच.
हम्म
पाणी आणलं, पाणी प्या.
हम्म नको आता.
पाणी हे काय आणलं ना, धरा. मला बोलायचंय तुमच्या संग.
हम्म, मी कधी आबोला धरला तुझ्याशी?
हा बोलायचे तुम्ही रोजच, पण काय कामाचं ते.
हम्म.
हे घ्या.
मग बोल.
झोप लागली होती काय?
लागली होती थोडी, अर्धी लागेल होती ना अर्धी अं, उघडीच होती.
हा. तुम्हाला लग्नातलं काही कळतं का?
मग
काय?
अगं तू चौथी बायको आहे माझी.
हा अहो मी काय म्हणते, तुम्हाला लग्नातलं काही कळतं का?
नाही? हं? हा मग.
काय
अरे लग्नामध्ये पहिल्यांदा जमाजमी राहती, नंतर मांडव, मग नवरा नवरीला ते बाशिंगण पकीत सजवित्यान, मग पंक्तीन, मग जेवाय. मी एक लगीन सोडेल नाही येडे जेवायला, प्रत्येक पंक्तीमध्ये जे आहेच.
म्हणजे एवढंच राहतं का लग्न?
मग अजून काय?
देवा, म्हणजे हेच केलं काय तुम्ही?
हा जेवायचंच केलं, जेवा म्हणली ना.
बायका केल्या, ते निघून गेल्या, परत दुसरी गेली का?
हम्म हा.
लग्न लावायचं, जेवायचं आणि आपल्या आपल्या घरी निघून यायचं.
बरं मग अ, तुझं काय म्हणणं आहे? काय राहिलंय?
अहो आपल्या लग्नाला पंधरा दिवस झाले, मग कुठं मला हिंडायला फिरायला जायचं का नाही?
आणि मग
आपण हनीमूनला नाही गेलो अजून.
अरे हा ना मारी कोणाची करती का ठीक ना?
हानामारी हनीमून आई म्हाताऱ्याला हनीमून कळा ना.
मग काय म्हणले? हम्म हा ना मग.
हनीमून म्हणजे बाहेर फिरायला जाते गोव्याला, नाही तर मग असं लांब लांब जाते, जिकडं शांत गार वातावरण असलं का तिथे जाते फिरायला.
हा हम्म. मग आपण पाण्यात बसू ना, म्हणजे लय गारवा आहे.
त्या हौदात जाऊन बसते का तुम्ही?
हायला तू कधी माहितीची चेष्टा करते गड्या.
अहो तुम्हाला जर हनीमून कळा ना तर लग्न तरी काय केलं तुम्ही?
कोण म्हणतो कळत नाही?
मग कसा राहतो हनीमून सांगा बरं मला.
कुठं भेटत ते मी लगेच घेऊन येतो.
काय पक्के पागल आहे बाई म्हातारा.
आणि म्हणून
देवा देवा, आता काहीच करू नाही आता हनीमून बी
तूच तर म्हणती.
काय? अहो हनीमून भेटत नसतो, करावा लागत असतो.
हम्म.
करावं लागतोय.
हा
हा कुठं करायचं? चाल मला ती जागा दाखवून दे, मी करून घेऊन येतो.
काय तुम्हाला कळत का मी काय बोलू राहिले?
काय?
बाई आता कसं सांगू बाई यांना. अहो माझी मैत्रीण गेली होती आता हनीमूनला, तिने एवढे भारी भारी फोटो पाठवले मला तिकडले, ते गार वातावरण, मोठाले हाटली, मोठाले झाड.
हम्म हम्म चालायचं आपल्याला,
हा मग मी ते सांगू राहिले तुम्हाला.
पण ते कुठं जावं लागतंय?
मग मी आता लोक काय सांगू राहिले तुम्हाला?
हम्म हा पण मग एक काम कर, आपल्याला पैसे लागतील का?
हा मग पैसे लागत आहे दहा वीस हजार रुपये संग घ्या.
अरे मा खिशात चाळीस हजार रुपये.
मग कुठं चालते हनीमूनला? लांब जाऊ आपण, जिथं कोणीच नसेल तिथं.
मग मळ्यात हम्म
मळ्यात तिथं काय कांदे लावायचे का? काय बाई येऊन जाऊन म्हातारा तिथंच येत.
कणी बरं चाल.
काय कुठं जायचं?
हम्म ते घे मळ्यात भाकरी घे ना.
कुठं हनीमूनला भाकरी घ्यायच्या संग?
मग काय घेते दगड? अगं भूक लाग
राहून द्या तुम्ही, झाला हनीमून, राहून द्या.
कस काय
कळाना वळाना तुम्हाला चार बायका कसं काय केलं हो तुम्ही?
लग्न लावून भाषण वाजून तरारी रा रे रा रा रे रा रे रा रे रा असं वाजत गाजत.
आणि हनीमून केलाच नाही का?
काय भानगडी काय समजत नाही गाडी.
म्हणजे
माझ मित्राला मी फोन करतो थांब.
मित्राला काय आता?
नाही नाही मित्राला फोन लावून घेतो मी, त्याला बोलून घेतो.
हा काय आला काय आला
अगं तू माझं ऐक, तुला काय करायचंय मी बोलितो पाय.
मग त्याला काय बोल राहिले आता? ला बरं फोन काय म्हणते आता म्हातारं का हनीमूनला बोलते काय?
हॅलो मित्रा कुठे? मग घरी या ना, तुम्हाला एक काम सांगतो मी. हा किती वेळात या? या मी पाण्याचा ग्लास आणून ठेवलाय मला, पण तुमची आठवण आली मग तो तसंच ठेवला. या हा या. अगं
काय बोलेल तुम्ही मला ते एक कळा ना.
तुला कळून तुला कळून देतो मी आता.
हा
ते हनुमंत आहे ना, ते कुठं कसं काय ठिकाण विचारून घेतो.
हा
राम राम.
राम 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 राम.
अर्ध घंटा फोन चाललंय.
बसा पाणी सांडवाल, पाणी घ्या.
नाही हं, पाणी घेऊन
घ्या पाणी घ्या, आत्ताच आणलं.
बोला बरं, काय काम होतं? ते तुमच्या नाही होऊ शकत.
का म्हणून?
दादा मात्र कोत्र्याचं काम राहतं का?
पण मग आता तिनंच हट्ट घेतलाय,
नाही नाही, नका नका. मी काय म्हणतो, तुम्ही परत आले पाहिजे.
मग येईल मग.
शक्य नाही.
म्हणजे तिकडे काय भूत बीत आहे का मग?
नाही होत नाही तरी जरा असे अं, आता ते काय ते लय अवघड का कार्यक्रम आहे तो.
खरं
लय म्हणजे बायचाल कार्यक्रम.
मग का ग तू का मला माराय नाही ती काय तिकडं?
हा
हम्म.
म्हणजे
मग
अरे चांगलं आहे. मग तुम्ही अजून करलेच नाही का?
नाही नाही ती का आला?
तुम्ही अजून आणि मग शिकवलं नाही का यांना?
अहो त्यांना हनीमूनच कळत नाही तर काय शिकू मी?
अरे रे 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 रे, मग आता
मग एक काम करा ना, ए
काय
हा
त्यांच्याकडून विचारून घेतो आणि जाऊ आपण.
हा चालेल.
हं? मग कुठं कसं काय?
मी काय तो तुम्ही याला पडत पडू नका.
हां हम्म
तिची विचार हानिमून करायची.
हम्म हम्म.
हा तिच्या का पैसे देऊन टाका, माय मी तिला हानिमून करून आणतो.
आणि मग मी राहील तसाच तो.
अहो ते लय लय वर चढायला लागत, लय अवघड आहे.
मी काय म्हणतो, पण मग तुम्ही आल्यावर तिला हानिमून करू ना. मग माझं ऐका ना, माझं ऐका माझ तुम्ही हानिमून करू ना, मग मला कराल ना तसं.
हा मग तिच्यासारखं तुम्हाला करेल.
देऊ का पैसे?
हा मग पैसे द्या ना, तिच्यापेक्षा तुमचं चांगलं करेल उलट.
असं का?
हा
हा हे बघ पैसे.
काय कराल तुम्ही?
अहो त्या हानिमून करा, पैसे लागतील.
काय म्हणजे काय मला कळालं नाही काही.
मी काय तो आता आज ठरवलं.
हा
तर आमचं असं बोलणं झालंय का आता हे म्हणतात तिकडे डोंगर आहे लई चढायला लागेल ना,
हा मग मी तुम्हाला तेच म्हणले ना.
थंडी किती थंडी, लय थंडी, त्याच्या काय
हा
असं का?
मात्र माणसं नाही राहते तिला.
मग धर पैसे आणि मला तिथं घे मळ्यामध्ये आणि तिडून गाडी धरा मग.
हा
आणि मी काय होतो कम से कम आहे ना आठ पंधरा दिवस लागतील.
हा किती
हा हा लांब आहे ना लय.
पंधरा दिवस. हा पंधरा दिवस.
किती एवढं लांब एवढं?
नाही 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 खूप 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 लांब आहे.
काय अहो रस्ते लांब लांब आहे.
मी काय तो संपूर्ण हानिमून झाल्याशिवाय आम्हाला येता येणार नाही.
हा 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 हा
खरं खोटे अर्ध्या महिने हानिमून करून येतील का?
नाही नाही नाही.
हा जेवढं प पक्क तिची हानिमूनची हाऊस होईल ना मग तेव्हा आम्ही येऊ.
हम्म
कारण मग तिकडे जेवणाचा खर्च लागतो, राहण्याची सोय लागती, खाण्याची सोय लागती, पिण्याची सोय लागती.
हम्म.
हा
एटीएम देऊन टाका माझ्याकडं. एटीएम आहे का?
ते ते हा येते मी त्याच्यात.
हा एटीएम बी आहे.
आणि तसं काय वाटलं ना तर मला नाईट सुद्धा प्यावं लागेल हानिमून करता.
हम्म. खरं
हा मग नाही होऊ लागलं मग.
मग ते क वाऱ्यानं होतंय का?
नाही नाही ते करून घ्यावं लागतं, करून घ्यावं लागतं.
हा करून घे. हा
अहो लय भारी वातावरण राहतं, हिंडा फिरा लागत, असं पाणी मोकार लय भारी.
हम्म.
अगं पण मग पंधरा वीस दिवसात मला जेवायला
तुम्ही जा ना त्यासाठी तिकडं.
नको,
मग
मी काय म्हणतो एक काम करा, कुठंतरी ना आठ पंधरा दिवसाकरता लावून टाका टापा डायरेक्ट.
मला स्वयंपाक करून ठेवू दहा बारा दिवसात. हा
हा मेस लावून घ्या.
असं करू का?
हा कारण काय माहिती का, तुमच्या बायकोचीच मला पुरं का काम आहे आणि तुमचं ज्याला होत नाही आणि म्हणून ना
हा
हम्म.
ते मिस करून घेतो. जाऊ द्या तुम्ही त्याला.
हा तुम्ही कुठं तुमचे मित्र कुठं असं म्हणते ते.
हा हा हा
असं का?
हा
पण तू कोण आलो तुमची बायको खुशच होणार एकदम.
हा
ती म्हणा आज हानी म्हणूनच कुठं झालं नाही.
खरं का?
हा मी मी आधी दोन तीन बारी जाऊन आले.
बर खरं?
हा माझं लग्न झालं झालं मी गेलतो.
अहो यांनी एकदा नाही केला चार बायका करून.
नाही मी पहिले लग्न हळद उतरवली आणि दोन तीन दिवस सत्यनारायण पूजा झाली, लगेच हानिमूनला गेलो.
हम्म.
तर आम्ही महिनाभर आलो नाही.
हा
चालेल मग आपण जाऊ.
हा हा हा.
चला.
मग मला भाकरी करून ठेवली याच्या दोन चार दिवसाच्या.
नाही नाही काही नाही, खा शेंगदाणे कुठून खा तो
हं? असं करू
हा
हा
जा, पण लवकर या.
जा. हा हा
हं.
चुकून आलो का
पैसे एवढे नको खर्च.
नाही नाही.
हं.
नाही लागते लागते ना पैसे लागते ना, लय पैसा लागतो तिथं.
हं?
हा
किती?
हो तुला काय गेलं तर रोज का काय गेलं तर दोन तीन हजार रुपये खर्च आहे.
मी कुठं बसू मग?
हा
का घरीच राहा?
तुम्ही घरात राखण करा ना,
हा
असं करू का?
कुत्रे मांजर जाईल ना घरात.
हा
बरं.
पिशवी घेऊन येते बरं का. थांबा तुम्ही.
हा हा या बाय सगळं घेऊन हा बाय कपडे बिपडे काय लागेल मस्त आहे ना करू आपण.
हा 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 चालेल चालेल चालेल. हा
घेतो मग आता उगाच तुमचा मान धरला नाही तर मला घरचं काम सोडून मला जायला मूड नाही. पण आता कसं मात्र माझा होणार नाही ना, म्हणून मी चालू आहे, बाकी काहीच नाही.
हम्म. असं का?
हा, कारण कसं तिला गाडी चढता उतरता आलं पाहिजे गाडी गाडी.
मित्रा तू काय चालला?
ते काय काय घेतलं पाहतो ना, सगळं घेतलंय ना, कपडे बिपडे बघा.
मी काय सगळं घेतलं. अहो पण तुम्ही तुम्ही येऊ राहिले, पण ते म्हातारा का म्हणा हानी म्हणून?
त्याला काय माहिती,
आपण हानी म्हणून नंतर कोणा जर सांगितलं कळालं मग
हा वस्तू करायची ना आणि म्हणजे बाकीच काय केलं तुला सारो किती म्हणा कोणारे किती, तुला काय करायचं?
म्हातारी माहित नाही होणार ना. हा चालेल, ती नंतरच तुम्ही सांभाळा.
चल ते माया का लागलं, चल
हा चालेल, सांगून
येतो मग.
हा लवकर ये.
हा येतो मग.
हा बर का ग?
हा हा
येते मी. हा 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 चालेल.
हा जा जा, चांगलं करून ये, हा.
हा पाय पडू द्या.
नाही पाय नको पडू तिकडून आल्यावर.
हा
पडू दे ना, आणि म्हणलं चालेल
हा?
आहे ना,
पाय पडू
नाही
हानिमूनला चाललं पडू.
दे.
अगं पण मी बुट नाही काढले ना. हा हा
बरं बरं चालेल, येऊ का मग?
त्याचा आज मला फोन करत राहा.
हा हा हा, चांगली करा.
चालते, एकदम मस्त, एक नंबर हानिमून करणार.
हा हा मस्त करा. खायला
चाल, गाडी इकडे लागेल ना आता.
ये काय आपलं गाडी आणून ठेवली.
खायला हनुमानला गेले आता तिला मस्त हनुमान करून आणलं बाई. खायला आता मला तर काही जाता नाही आलं, पण मित्र देवानं पाठवून दिला. कल्याण हो मित्राचं बी. आयला आपल्याला बायकोला हनुमानला घेऊन गेला म्हणल्यावर काय भाग्य माझं. आता पण ते कधी येते काय माहिती बा. आयला आज पंधरा दिवस होत आलेत, बायको अशी डोळ्या पडून जाईना. हं तिचं ते रूप पाहून रात्रंदिवस डोळ्या पडून हालत नाही. पण आता काय करावा, तिचं ते गोर शरीर, गोरा कलर, ते लुगडं कोणतं कु- कुठून आणेल कानवा ते लग्नात अं, त्या तिच्या आईबापानी. पण ते तिचं ते शरीर आणि तीन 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 ना ते गोर अंग, गोर गोर अंग तुझं हे सारं दिसतं उघड, याच्यातही दिसतंय, इकडे आहे बाबू. पण ते लुगडं कुठलं आहे तिला विचारून घ्यायला, पण ते आली पाहिजे लगेच. पोरी कुठलं ये लुगड सांग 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 पोरी कुठं सांग, कशानी होट तुझे ग झाले लालम लाल, सांग कशानी होट तुझे ग झाले लालम लाल, बुकी कशाची फासली ग सफेद झाले गाल. काय गाले पण लाखामध्ये एकच दिसतंय गोड तुझं हे मुखड, पोरी कुठलं ये लुगड सांग. कवाशी आली ग? आयला काय गोर गोर अंग तुझं हे सारच दिसतंय उघड पोरे तुझं लुगड सा हा?
का आज घरीच आहे काय? अरे काय धुंदी ते?
हा धुंदी माझ्यासारखा भाग्यवान मीच मीच मी.
हा? काय लॉटरी लागली काय?
हा?
लॉटरी लागली?
दादा लॉटरीला काय काय खायचंय का लॉटरीला?
मग लयच आनंद आहे आज.
लॉटरीपेक्षा भारी.
हा, त्याच्यापेक्षा भारी.
हा माझी बायको हनुमानला पाठवली म्या.
आणि म्हणला तुम्ही तिथंच आहे.
हा हम्म. हा मग आता म्हाताऱ्या माणसाला ती म्हणत नाही, मित्र आहे ना आपला.
हा, एकटेला पाठवलं का? मग मित्र आहे, मग त्याच्या बायको बरोबर पाठवलं असेल मग.
हा काय
पण मग तुम्ही काहून नाही गेले?
ते म्हणत तिकडे थंडी लई आहे, मग आम्ही जातो म्हण.
हा हा, मग तेच बघा, मित्राचे नवरा बायको आणि ते तिघ, मग तुम्ही जायचं ना चौथं ना घरी आहे.
नाही नाही, मित्राची बायको घरी आहे. हा ही गेली माझा मित्र आणि ते दोघं जणी आणि तिकडून आले मला
म्हणजे तो तुम तुमच्या बायकोला मित्राबरोबर पाठवलं आणि म्हणला
मग महान म्हणून मग म्हणजे काय?
तुम्हाला माहित नाही का आणि म्हणून काय राहतो? अहो तुमचं नवीन लग्न व्हायला ना आत्ताच, आणि मग तुम्ही जायला पाहिजे ना.
हा पण मग मला तर तिकडची थंडी मानवत नाही ना.
कोण म्हणलं असं?
तो मित्रच म्हणला माझा.
काय तुम्हाला चुत्या बावळ्या मारेल काय ना मग.
खरं म्हणजे काय?
अहो आणि म्हणून फक्त नवरा बायकोच करीत राहते.
खरं काय?
मग आता ते तर पोरं सोरं झाल्याशिवाय नाही येत आता ते.
काय
मग हनीमूनचा अर्थ माहित नव्हता काय?
त्या मग सोपं सोपं का बरं नाही म्हणली ती?
काय
असं असं
मग तुम्हाला माहित पाहिजे ना आता चौथी बायको म्हणलं.
म्हणजे हान म्हणून म्हणतो हा ही हाणामारी आपल्याला माहितच नाही.
हा, मनोजच्या पहिले तीन राहिले नाही आहे ना, कळालंच नाही तुम्हाला हनीमून म्हणजे काय.
आपण तसं म्हणलं असं मी केलं असतं ना.
अहो तुम्ही चौथीला कळालं, तिला मित्राबरोबर पाठवलं आणि इथं वाजीत बसले. हा येऊ का मी आता?
मग
येऊ ये इकडे चाललो जरशी पाणी भरायला.
काही खरं नाही. घात केला मित्रा तो. पाहतो तुझ्याकडे आता मित्रा. तू आता तू फक्त माझ्या सामने ये.